parbhani जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीचं रौद्र रूप पाहायला मिळालंय, कारण बॅकवॉटरच्या पाण्यामुळे 400 एकर पिकं पाण्याखाली गेली आहेत. सायळा आणि सुनेगावातील शेतकरी यामुळे संकटात आलेले आहेत. शेतीला तळाचं रूप प्राप्त झालंय. दसरा आणि दिवाळी कशी साजरी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलाय. ही सगळी पिकं मातीमोल झालेली आहेत आणि जे लोकप्रतिनिधी या शेतकऱ्यांच्या बांधांवर जाऊन जो आढावा घेतायत, पाहणी करतायत, त्यांच्याकडून मदत मिळावी हीच माफक अपेक्षा प्रत्येक शेतकऱ्याची आहे. parbhani जिल्ह्यामधून वाहणाऱ्या गोदावरी नदीने रौद्र रूप धारण केलेलं आहे आणि त्याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेली गोदावरी नदी आता शेतकऱ्यांची कर्दनकाळ ठरलेली आहे. आपण ज्या ठिकाणी उभा आहोत ते कुठला तलाव नाही, तर आपण पाहू शकता की हा गंगाखेड तालुक्यातील सुनेगाव सायाळाचा परिसर आहे. या परिसरामध्ये जवळपास गोदावरीची उपनदी असलेल्या इंद्रायणी नदीचे बॅकवॉटर 400 एकर शेतामध्ये घुसलेले आहे. त्यामुळे या शेतांना अक्षरशः तळ्याचे स्वरूप आलेले आहे. तर सायाळा ह्या गावाचा संपर्क मागच्या 3 दिवसापासून तुटलेला आहे, कारण गोदावरी नदीच्या धारखेडीतील पुलावरून देखील आता पाणी वाहत असल्याने या गावात येणे शक्य नाही. आपण जर पाहिलं तर सगळी शेती पाण्याखाली गेलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांचा दिवाळी आहे, दसरा हा सण आहे, मात्र अक्षरशः 400 एकर शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागणार नाही. त्यामुळे आता तरी या मायबाप सरकारला जाग येऊन या शेतकऱ्यांना ही मदत तात्काळ होईल का, या पिकांचे पंचनामे होतील का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू ताणाले आहेत. गावाचा संपर्क तुटलेला आहे. आपल्याला जर पाहिलं तर या पाण्यामुळे आता काय हाल होतील आणि कसे या शेतकऱ्यांचे नुकसान होईल हे सांगणं मत कठीणच झालेलं आहे. त्यामुळे parbhani जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. एकंदरीतच पाहिलं तर आता या गोदावरी नदीचं बॅकवॉटर या गावामध्ये शिरलेलं आहे. गावातील जवळपास 50 कुटुंब स्थलांतरित करण्यात आलेली आहेत. त्यामुळे तात्काळ मदत करावी अशीच मागणी या ठिकाणच्या शेतकऱ्यांकडून केली जात आहे. अक्षय मुंढे, pudhari news, Parbhani.